News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा येळकोट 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 येळकोट! आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा, उमाजी नायकांचा! छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की! छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा येळकोट येळकोट!
शरद सोनवणे यांनी जो आपल्या समाजाबद्दल, जो आपल्या समाजावर चोरीचा जो ठपका ठेवलेला आहे, त्या ठपक्याचा मी आमदार साहेबांचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचा तिसरा डोळा गुप्तहेर बहिर्जी नाईक आणि आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना त्रिवार मानवंदना देऊन या ठिकाणी उपस्थित सगळे जुन्नर तालुक्याचे आमदार शरदजी सोनवणे यांनी जे वक्तव्य केलं की रामोशी जयनगरकडून जे रामोशी समाज आणि फासे पारधी समाजाचे लोक येतात चोरी करण्यासाठी, माझा एक दादांना प्रश्न होता की तुम्ही समाज रामोशीच कस काय चोऱ्या करतात का, हे तुम्हाला कुणी सांगितलंय? मी मगाशी सांगितलं की ज्या वेळेस गुन्हेगार चोरी करतो त्यावेळेस त्याचं नाव असतं, त्या नावाच्या पुढे त्याची जात लिहिलेली असते का? या अखंड हिंदुस्थानामध्ये आपला हिंदू धर्म सगळा एकत्र हिंदू धर्म कसा येईल हे सगळे आजकालच्या गोष्टी पाळल्या जातात आहे. याच्यामध्ये आपल्या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी सांगितलं की रामोशी समाज असेल या धर्माच्या विषयी सगळे जर हिंदू म्हणून एकत्र येतात, या ठिकाणी जर तुम्ही आम्हाला जातीमध्ये विभाजन करत असाल तर याचा अर्थ आम्ही काय घ्यायचा? आणि तुम्ही जर आम्हाला असं जातीपातीमध्ये वाटत असेल, जर आम्ही हे बारा बलुतेयांचं स्वराज्य आहे, बारा बलुते जर एकत्र असतील, जर समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन असेल, आता आमच्या समाजामध्ये बरेच सुशिक्षित लोक आहेत, बरेच कार्यकर्ते आहेत, बरेच चांगले चांगल्या पदावरती आमच्या समाजाचे लोक आहेत. आमचे काही काही लोक ज्यांना जे शिकलेले नाही ते 50 किलो जवळजवळ पाठीवरती घेतात, पण ताटमानेने जगतात. 1630 पासून स्वराज्य, हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली. ज्यावेळेस गुप्तहेर बहिर्जी नायकांनी जे गुप्तहेर खातं ज्या पद्धतीने सांभाळलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्यावरती दाखवलेला विश्वास, तेव्हापासून हा रामोशी समाज ताटमानाने जगतोय. त्याच्यानंतर आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी स्वतः आपलं बलिदान दिलं. 3 फेब्रुवारीला आमचा राजा हा सुळीवरती चढला, कारण की का तर त्याचा समाज, त्याच्या समाज त्याच्यासोबत त्यांनी इतर समाज, फक्त रामोशी समाज धरला नाही, त्याच्यासोबत असणारे सर्व समाज यांच्यावरती कुठल्यावरती अन्याय होऊन दिला नाही. आणि आज आपल्या तालुक्याचे आमदार यांनी असं वक्तव्य केल्यानंतर एक म्हणजे इतका अभ्यास असून ते सांगतात की आपण अशा गोष्टी करू तसे करू, तुम्ही कुठला अभ्यास करून हे व्यक्ती तुम्ही ज्या गोष्टी बोलून दाखवल्यात, अख्खा समाज याच्यावरती तुमच्यावरती नाराज आहे. जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, सर्व समाजाचे सर्व तालुक्यातले समाज आलेले आहेत. आपण ह्या गोष्टी केलेल्या आहेत, आपण याच्यावरती आम्हाला याच्यावरती मागणी आहे, तुम्ही आमची जाहीर मागणी मागावी याची आम्ही. आणि मी सांगतोय की आतापर्यंत 7 सप्टेंबरला उमाजी नायकांची जयंती आहे, गणेश उत्सव आहे, या आमदारांचे तुम्ही कुणी आपल्या समाजाला सांगतो जयंतीमध्ये यांना बोलवायचं नाही. रामोशी समाजाने जयंती केलेली असेल तिथे आमदार बोलवायचे नाही. गणपतीमध्ये समाजाने कोणी पाकिट घ्यायचं नाही, आमदाराचं काहीच घ्यायचं नाही आपल्याला. आम्ही चोर आहे ना, मग आम्हाला नको तुम्ही पैसे, तुम्ही आम्हाला सिद्ध करून दाखवा आम्ही काय केलेलं आहे. आम्ही जर चोऱ्या केल्या असतील तर आमचं दाखवायचं. मी सांगितलं तुम्हाला, जर गुन्हेगार गुन्हे करीत असेल त्याच्या नावाने गुन्हा होतो, त्याच्या समाजाच्या वतीने होत नाही. तुम्ही जर समाजाला वेठीस धरत असाल तर तुमचे कान भरत असेल. इथं धर्मावरती विषय आलाय, हिंदू धर्म म्हणून सगळेजण उभे राहतात आणि त्याच्यात तुम्ही रामोशी, फाशी पारधी, अमुक तमुक बारा बोतलेची नावं घेतली, मग आम्ही काय वेगळं आहे का धर्माचे? तुम्ही कुठल्या गोष्टीला स्टँड घेतलं पाहिजे हे तुम्हाला आम्ही सांगायची गरज नाहीये, तुम्हाला कळलं पाहिजे या गोष्टी. मी एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय मला. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा अरे एकट एकट छत्रपती शिवाजी महाराज की, गुप्तार बाजी नायकांचा. धन्यवाद.
क्रांतीवीर राजा उमाजी नायकांचा छत्रपती शिवाजी महाराज की.
माझं नाव गौरी राजेंद्र शिरतर. आपण सर्व बांधव भगिनी इथं जमलेले आहात. रात्री जो शरद दादा सोनवणे यांनी जो प्रकार केलेला आहे तो अत्यंत गंभीर स्वरूपाने या उमाजी नाईक या जातीवरती त्यांनी टीका केलेली आहे. हा पूर्ण रामोशी समाजाला आजपर्यंत त्यांनी खूप काही मदत करत होते, पण त्यांनी असा का प्रकार केला काही माहित नाही. तत्पूर्वी रामोशी समाजाला सुद्धा त्यांनी खूप वेळा मदत करून रस्ते वगैरे सगळी मदत केली असताना सुद्धा वेळोवेळी जिथे कार्यक्रम असेल तिथे त्यांनी उपस्थिती दाखवून सुद्धा आनंदाने सगळं वातावरण चाललेलं होतं. पण त्यांनी रात्री जी रामोशी समाजावर टीका केलेली आहे ती आम्हाला बिलकुल मान्य नाही.
त्यांनी ऑलरेडी चोरीचे आरोप करायला नको होते किंवा चोरीचा आरोप केला, त्यांना कुठले रामोशी समाजाचे चोर सापडले किंवा त्यांनी कुठल्या गुन्ह्यांमध्ये रामोशीचा हा अमका अमका चोर आहे असं पहिल्यांदा त्यांनी साबूत करायला पाहिजे होतं आणि मग बोलायला पाहिजे होतं. तर यावर माझी एकच विनंती आहे का शरद दादांनी आमची मागणी की त्यांनी हात जोडून आमची विनंती माफी मागावी. इथं पूर्ण समाजाला त्यांनी काय बोललेत काय नाही याची त्यांनी शहानिशा करावी आणि इथं चौकात यावं आणि आमच्या उमाजीराजे आद्य क्रांतीवीर जो पुतळा आहे त्यांच्या समोर त्यांनी जाहीर माफी मागावी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, येळकोट येळकोट. आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नायकांचा येळकोट येळकोट. छत्रपती शिवाजी महाराज की येळकोट येळकोट. आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नायकांचा.